नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि Aarohi Creationमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण खूप सुंदर असे हातफूल बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी बघा येथे आधीच मी एक फूल बनवून ठेवलेलं आहे. तर हातफूलसाठी आपल्याला दोन फुले लागतात, जे की इथे एक येतं, इथे एक येतं आणि याच्यामधून आपली चैन येते मोत्यांची जी या तारेमध्ये गुंफलेली असते, तर ही चैन येते त्याच्यामध्ये आणि हे खूप सुंदर दिसतं. ब्रायडल हातफूल आहे हे. तर हे आपण बनवतो त्याच्यासाठी त्याच्यासाठी बघा हे सुंदर असं फूल बनवले. तर हे फूल देखील कसं बनवायचं ते शिकणार आहोत. त्याच्यानंतर येथे दोन आपल्याला अंगठी बेस घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे झिरो एम एमचे गोल्डनचे मणी घेतलेत आणि राऊंड शेपचे चार एम एमचे हे आपले मोती आहेत. त्याच्यानंतर ना हे ड्रॉप शेपचे चार एम एमचे मोती आहेत आणि येथे जंप रिंग घेतलेले आहेत. हे बघा जंप रिंग घेतलंय आणि ही चेन घेतलेली आहे आपली. तर ही एक एम एम मोत्यांची आहे. तर याच्यामध्ये देखील साईज असतात, झिरो एम एम देखील यूज करू शकता किंवा एक एम एम देखील करू शकता. माझ्याकडे एक एम एमचे अवेलेबल होते तर त्याच्यामुळे ते यूज करते मी. झिरो एम एमचे देखील खूप सुंदर दिसतात. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला ते फूल बनवून घ्यायचं आहे. दोन फुलं बनवायचे आहेत. तर इथे झिरो पॉईंट तीन गेजची तार घेते मी. तार थोडी जास्त घ्यायची आहे का तर आपलं फूल जे आहे तर ते डबल फूल आहे, डबल लेअरचं, सिंगल लेअर नाही. जसं की आपण पारिजातकचं फूल बनवतो तर तसं आहे आणि त्याच्यावरती एक मोत्यांचं फूल आहे. दोन पदरी हे फूल आहे, त्याच्यामुळे आपल्याला तार जास्त घ्यायची आहे. तर हे बघा सगळ्यात आधी तारेमध्ये आपण एक ड्रॉप शेपचा मोती टाकून घेतला. त्याच्यानंतर त्याच्यावरती झिरो एम एमचा एक गोल्डनचा मणी टाकून घेतोय आणि हे आपल्याला दुसऱ्या टोकापर्यंत घेऊन जायचं आहे. दुसऱ्या टोकापर्यंत घेऊन गेल्यानंतर इथे थोडीशी तार शिल्लक ठेवायची आणि आपल्याला मोत्याच्या वरून खाली रिटर्न ही तार काढायची आहे. हे बघा मोत्याच्या वरून काढलेले आहे. गोल्डनचा मणी आहे तर तो वरती तसाच ठेवलेला आहे, म्हणजे बरोबर इथे एक डिझाईन छान तयार होईल. तर हा मणी वरती तसाच राहिलेला आहे. आता आपण दुसरा मोती ओवून घेऊया. दुसरा मोती ओवायची पद्धत बघा. तर हे बघा मी ओवून घेतला मोती आणि त्याच्यावरतीच आपल्याला हा गोल्डनचा मणी टाकायचा आहे आणि हा देखील आपल्याला बरोबर याच्या शेजारी न्यायचा आहे. तर हे बघा आणि गोल्डनचा मणी आपल्याला वरती सोडायचा आहे, फक्त मोतीच्या वरून खाली अशी तार काढायची आहे. दोन्ही बोटांमध्ये व्यवस्थित पकडायचं आणि ही तार अशा पद्धतीने खाली खेचून घ्यायची आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित होतं. आणि या दोन्ही मोतींच्या मधला अंतर हा एकदम जवळ पाहिजे. याच्यामधला जर गॅप जास्त राहिला तर ते नंतर पाकळ्या ज्या आहेत तर त्या लांब होतात, त्याच्यामुळे आपल्याला त्याचा अंतर कमी करायचा आहे.
तर आता आपण हे बघा आणखी याच्या शेजारी जाऊया आणि याच्यावरून खाली अशी तार काढायची आहे. हे बघा या दोन्ही मधला अंतर बघा, दोन्ही मोत्यांमधला अंतर हा एकदम कमी पाहिजे. तर हा ओवून घेतला आणि जर याच्यामध्ये अंतर राहिला तर नंतर हा फक्त मोती खाली ढकलायचा आणि दोन्ही मोती व्यवस्थित पकडायचे, म्हणजे ती तार जी राहिलेली आहे तर ती नंतर ओढायची. हे बघा पूर्ण म्हणजे पूर्ण याच्यामधला गॅप जो आहे तर तो कव्हर होतो. अशा पद्धतीने ते तीन मोती ओवून घेतले तर आणखी मोती याच्यामध्ये ऍड करायचे आहेत आपल्याला. इथे मी तीन मोती ओवून घेतलेत आणि आता चौथा मोती मी याच्यामध्ये ओवून घेते. टोटल आपल्याला एकदम खाली नऊ मोती अटॅच करून घ्यायचे आहेत. हे बघा याच्यामध्ये टाकून घेते आणखी एक मोती. ही तार खेचूया खाली. अशा पद्धतीने आपण आणखी याच्यामध्ये पाच मोती अटॅच करणार आहोत. तर पाच मोती सेम हीच पद्धत वापरून आपण याच्यामध्ये ओवून घेणार आहोत. आता येथे हे नऊ मोती अटॅच करून झालेत आणि आता आपल्याला याच्यामध्ये एक आठ एम एमचा क्रिस्टलचा मणी ऍड करायचा आहे. हे बघा आठ एम एमचा क्रिस्टलचा मणी याच्यामध्ये ऍड केला. बरोबर हा मध्यभागी आपल्याला न्यायचा आहे. बरोबर हा मध्यभा मध्यभागी घेऊन गेले आणि त्याच्यानंतर हे जे आपण तार सोडली होती एक्स्ट्रा तर हे हे आपण याला एक येथे अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायचं आहे. दोन्ही मोती आहेत ते अटॅच करून घ्यायचे आहे, म्हणजे याचा फ्लावर तयार झाला. तर आता आपण याला हे बघा प्रत्येक मोती जो आहे तो तो अशा पद्धतीने बांधत जाणार आहोत. तर हे बघा खूप सोपी पद्धत आहे ही, खूप कमी वेळामध्ये तयार होणारं आणि अतिशय सुंदर दिसणारं हे आपलं हातफूल तयार होत आहे. तर बघा आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओज आहेत तर ते तुम्ही बघून शिकू शकता. हँडमेड ज्वेलरी आहेत, पूर्ण मोत्यांचे ज्वेलरीज आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने हे आपलं जे रेग्युलर पारिजातक फुल आहे तर हे तयार झालेलं आहे, परंतु आपल्याला इथे डबल लेयर करायचं आहे. तर हे बघा इथे कसं डबल लेयर आहे, खाली आपण ड्रॉप शेपचे मणी वापरलेले आहेत आणि त्याच्यावरती राऊंड शेपचे. तर याच्यावरती देखील तुम्ही ड्रॉप शेपची यूज करू शकता किंवा याच्या खाली तुम्ही राऊंड शेपचे यूज करू शकता. दोन्ही एका साईजचे देखील यूज करू शकता, परंतु इथे दोन वेगवेगळ्या पद्धतीने वापरलेले आहेत, दोन वेगवेगळे मोती वापरलेले आहेत, त्याच्यामुळे अजून याचा लुक छान आलेला आहे. तर हे बघा आता त्याच्यावरतीच आपण जे आपले राऊंडवाला मोती होता तर तो टाकला आणि त्याच्यानंतर ना त्याच्यावरती चार एम एमचा जो आपला गोल्डनचा मो मणी होता तो टाकला आणि तारा आता आपण खाली रिटर्न काढून ओढून घेऊया.
हे बघा अशा पद्धतीने हे एकदम खाली घेऊन गेले आणि आता ही ओढून घेऊया. तर हे बघा ही ओढून घेतली. आता आपण आणखी याच्यामध्ये ओवून घेतला एक मोती आणि त्याच्यावरती आपला गोल्डनचा मणी टाकून घेतला आणि तो आता त्याच्या शेजारी आणलेला आहे. हे बघा याच्या शेजारी आणला आणि आता वरून खाली आपण तार काढूया. वरून खाली अशी तार काढली आणि आता हा येथे गॅप न ठेवता व्यवस्थित आपल्याला हे ओढून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हा मोती ओवून घेतला. आता याच्यामध्ये आणखी असेच मोती ॲड करत जायचं आहे आपल्याला. एकदम खाली आपण नऊ मोती टाकले होते, तर आपल्याला याच्यावरती एक मोती कमी टाकायचा आहे, म्हणजेच आपल्याला याच्यावरती आता आठ मोती टाकून घ्यायचे आहेत. तर हे आठ मोती आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. येथे आपले हे आठ मोती ओवून झालेले आहेत. तर आता आपल्याला हे दोन्ही मोती अटॅच करून घ्यायचे आहेत, म्हणजे याचा एक राऊंड होईल. तर हे दोन्ही मोती व्यवस्थित अटॅच करून घेतले. त्याच्यानंतर आता हे सगळे मोती आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. तर हे बघा मोती बांधण्याची पद्धत बघा, फक्त आपल्याला मोतीला राऊंड करून घ्यायचं आहे, म्हणजे हे मोती जे आहेत तर ते जाग्यावरून हलत नाहीत. जस आपण हे मोती बांधून घेणं गरजेचंच आहे. मोती नाही बांधलं तर त्याचं फिनिशिंग देखील येत नाही आणि ते मोती हलणार देखील नंतर, त्याच्यामुळे हे मोती बांधून घेणं कंपल्सरी आहेच. तर इथे हे आपले सगळे मोती व्यवस्थित बांधून झालेले आहेत आणि याला ॲडजस्ट करायचं आहे. खालच्या दोन्ही मोत्यांच्या मध्ये हा एक मोती येईल अशा पद्धतीने हे झालं. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला गोल्डनचे मणी याच्यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये गोल्डनचे मणी ओवून घेते मी. तर येथे आपल्याला हे दहा गोल्डनचे मणी टाकून घ्यायचे. तर हे बघा दहा गोल्डनचे मणी टाकून घेतले. त्याच्यानंतर ना याचा बरोबर एक राऊंड करायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे पॅक करायचंय. तर हे बघा याचा एक राऊंड करून घेतला आणि आता हे तिन्ही जे लेयर आहेत तर हे आपल्याला बांधून घ्यायचे आहेत व्यवस्थित याचा आकार देऊन. तर एक मणी आत गेला होता तो बाहेर काढूया आणि याला एक पीळ देऊया, म्हणजे ते हलणार नाही फिटिंगमध्ये घेऊन.
तर हे बघा, हे तुम्ही जे बिगिनर्स आहेत तर त्यांनी हे गोल्डनचे मनी अटॅच करायच्या आधी जे खालचे दोन मोती आहेत तर ते देखील बांधून घेऊ शकता, म्हणजे तुमचा गुंताही होणार नाही आणि तुम्हाला समजेल व्यवस्थित कोणती लेयर कधी आहे ती, त्याच्यामुळे. आणि आता हे बघा, याचा एक पीळ मारून घेतला म्हणजे याचा व्यवस्थित आता गोल होणार. आणि आता आपण हे तिन्ही लेयर जे आहेत तर ते बांधून घेऊया. आपल्याला ही वरून खाली अशी तार काढायची आहे, एकदम खालून काढायची आहे. हे बघा, ही फक्त दोन मण्यांमधून येते, परंतु आपल्याला ही एकदम खाली काढायची आहे. हे बघा, एकदम खालून काढली आणि इथे अशा पद्धतीने पीळ पडू द्यायचा नाहीये. हा पीळ पडतो, आपल्याला हा हे सरळ करायचं आहे आणि नंतर ना तार खेचायची आहे, व्यवस्थित तार खेचून घ्यायची. अशी आपल्याला तीन ते चार ठिकाणी बांधून घ्यावं लागेल. तर हे बघा, व्यवस्थित आपल्याला खेचून घ्यायचंय. तर मी दोन ठिकाणी व्यवस्थित बांधून घेतलंय, आणखी दोन ठिकाणी घेते. ही तार जी आहे तर ती अगदी सरळ ठेवायची आहे आणि खालच्या लेयरकडे पण आपल्याला लक्ष द्यायचं आहे. बरोबर दोन्ही मोतीच्या मध्ये आपला एक मोती येतोय का ते बघायचं आहे आणि एकदम फिटिंगमध्ये फूल हे तयार करून घ्यायचंय. अतिशय सुंदर आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. आणि जेव्हा आपण स्वतःच्या हाताने ज्वेलरी तयार करतो आणि ती वेअर करतो तर तेव्हा एवढं भारी वाटतं, खूप छान वाटतं, एक समाधान असतं आपण स्वतः बनवलेले आहे त्याच्यामुळे. आणि ही दिसायला देखील तेवढीच आकर्षक आहे आणि त्यामध्ये जर आपण स्वतः बनवलेली असेल तर खूप छान. तर हे बघा, हे फूल तयार झालं अगदी याच्यासारखं. आणि आता ही तार जी आहे तर ती मी कट करत नाही, तर त्याच्यामध्ये आपल्याला ही एक जंप रिंग टाकून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला हे नंतर ना अटॅच करता येतील. तर इथे ही जंप रिंग टाकली एक आणि हे बघा मोतीला एक राऊंड बनवून घेतला, त्याच्या शेजारच्या मोतीला देखील एक राऊंड बनवून घेते, म्हणजे ती जंप रिंग जी आहे तर ते एकदम फिटिंगमध्ये बसेल. त्याच्यामधून एकदा काढून घेते आणि एका मोतीला नंतर राऊंड करते, म्हणजे व्यवस्थित ती जंप रिंग जी आहे तर ती अटॅच झाली. त्याच्यानंतर तार एकदम वरती काढलेली आहे आणि त्याच्यानंतर आता ही तार कट करून घेते. कंपल्सरी आहे की तार वरती काढायची आणि मगच कट करायची. हँडमेड ज्वेलरी करताना आपण ही तार जर खालच्या साईडला कट केली तर ही आपल्याला इथे लागण्याची शक्यता आहे आपण काढघाल करताना, त्याच्यामुळे कंपल्सरी आहे ते. तर हे बघा, आता हे अशा पद्धतीने झालं. आता आपण याला हे अटॅच करणार आहोत. तर हे आपण याला अटॅच करूया. तर सगळ्यात आधी तार घ्यायची. तार आपण त्याची कट नसती केली तरी चाललं असतं, परंतु मी तुम्हाला फुल बनवून दाखवत होते त्याच्यामुळे त्याची तार कट केली. आता त्याच्यानंतर हे बघा, ह्या हा जो बेस आहे तर त्याला मी तार अटॅच केलेली आहे आणि त्याच्यानंतर ना फक्त याला मी काय करते बघा, साईडचे जे मोती आहेत तर त्याला व्यवस्थित पीळ मारून घेते. हे बघा, अशा पद्धतीने हे आपलं फूल, आपली अंगठी तयार होत आहे. तर ही अशी देखील अंगठी आपण यूज करू शकतो, ती देखील खूप छान दिसते. तर ही एका साईडने पॅक करून झाला, आता ही दुसऱ्या साईडला पॅक करून घेऊया. तर हे बघा, दुसऱ्या साईडने आपण पॅक करून घेतलं, एकदम परफेक्ट आपली अंगठी तयार झालेली आहे. तर अशीच आपण दुसरी देखील अंगठी तयार करून घेऊया. आता आपल्याला ही जी आपली चैन आहे तर ती अटॅच करायची आहे तीन लेयरमध्ये. तर तीन लेयरमध्ये अटॅच करण्यासाठी येथे आपल्याला अंतर बघा किती घ्यायचं आहे. तर अंतर आपल्याला सुरुवातीला सहा घ्यायचं आहे, सहा सेंटीमीटर एवढं. सहा नंतर आपल्याला आठ सेंटीमीटर एवढं घ्यायचं आहे. सहा आठ दहा असं आपल्याला याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. हे परफेक्ट मेजरमेंट आहे सहा आठ दहाचं. आता आपण इथे दहा घेतलंय, आठ झालं घेऊन, आता दहा घेऊया. तर हे आपल्याला प्रत्येक वेळेस कट करायला लागणार आहे. आणि आता आपल्याला हे बघा हे अटॅच करून घ्यायचंय. हे जे आहे तर हे चार आहे. आता जंप रिंग आपल्याला लागतील. इथे एक जंप रिंग घेतलेली आहे मी, त्याच्यामध्ये सगळ्यात आधी चार नंबर चार सेंटीमीटर आपल्याला लाईन घ्यायची, त्याच्यानंतर ना सहा सेंटीमीटर आणि त्याच्यानंतर दहा सेंटीमीटर अशी लाईन घ्यायची आहे आणि ती याला आपल्याला अटॅच करून घ्यायची आहे. तर इथे आधीच आपण एक जम्परिंग टाकून घेतली होती, त्याच्यामध्ये आता ही दुसरी जम्परिंग आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि ते व्यवस्थित पॅक करायचे आहे. व्यवस्थित पॅक नाही झाली तर ते निघण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपल्याला हे एकदम व्यवस्थित पॅक करायचं आहे. जे कस्टमर आहे तर त्यांना व्यवस्थित आपली आपलं काम आवडलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ते करायचं आहे काम. हे ओवून घेतलंय, त्याच्यानंतर ना दुसऱ्या जम्परिंगमध्ये आता आपण हे टाकून घेऊया. याच्यामध्ये देखील आपल्याला तसंच करायचं आहे. चार, सहा आणि आठ. तर हे बघा, आता आपण हे ट्राय करूया. तुम्हाला मी व्यवस्थित हे घालून दाखवते. याचा गुंता काढायचा व्यवस्थित आणि म्हणजे हे अशा पद्धतीने हे खाली लेयर येतात. आणि जास्त लॉंग केल्या तर खूप जास्त लॉंग होतात. हे अशा पद्धतीने पूर्ण आपण हात असं केल्यानंतर बोटात येतात, त्याच्यामुळे ही जी लेंथ आहे तर एकदम परफेक्ट आहे. नक्की ट्राय करा आणि कसं वाटलं नक्की सांगा. आणि हे बघा, अतिशय सुंदर आपलं हातफूल तयार आहे. कसं वाटलं नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि हे तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.